shahada विधानसभा क्षेत्रातील म्हसावद येथे श्रीराम मंदिर मैदानावर मोठ्या उत्साहात मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्यात विविध प्रकारचे आकर्षक कार्यक्रमांसोबतच LED स्क्रीनच्या माध्यमातून सरकारच्या योजनांची माहिती नागरिकांना देण्यात आली. मेळाव्याच्या ठिकाणी नागरिकांना सर्व सरकारी योजनांशी संबंधित फॉर्म भरण्याची सुविधाही उपलब्ध करून देण्यात आली. या सुविधेमुळे अनेकांनी आपल्या आवडत्या योजनांचा लाभ घेण्यासाठी फॉर्म भरले. तसेच सरकारच्या योजनांबद्दल अधिक माहिती मिळवण्यासाठी उपस्थित नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या मेळाव्याचे मुख्य आकर्षण म्हणजे विविध मनोरंजनात्मक कार्यक्रम. स्थानिक नागरिकांनी या मेळाव्याला मोठ्या प्रमाणात हजेरी लावली, ज्यामुळे परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. सरकारच्या योजनांची माहिती देणाऱ्या या उपक्रमाचा नागरिकांनी भरभरून आनंद घेतला. तसेच त्यांच्या शंका समाधानासाठीही तात्पुरत्या केंद्रांची उभारणी करण्यात आली होती.
महायुती सरकारने सुरू केली आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत येणाऱ्या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर maharashtra सरकारही वर्षाला सरकारने शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला आहे. देवाभाऊंच्या महायुती सरकारने राज्यात जलयुक्त शिवार अभियानाचा दुसरा टप्पा सुरू केला आहे. maharashtraत हिंदू संस्कृती जपणारं महायुती सरकार आहे. याच महायुती सरकारने maharashtraतील 8 देवस्थानांच्या 275 कोटींच्या विकास आराखड्याला मंजुरी दिली आहे. तर जिल्ह्यातील धापेवाडी विठ्ठल मंदिरासाठी 164 कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी दिली आहे. देण्याच्या उद्देशाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना देवाभाऊंच्या महायुती सरकारने सुरू केली आहे.
Bureau report, NDT news.